राहता तालुक्यातील डोराळे येथील ग्रामस्थ नवनाथ डांगे यांनी गावातील जमिनी खरेदी विक्री करताना काळजी घ्यावी असं आवाहन करत गावातील एका जमीन खरेदीवरून आपल्याला प्रचंड त्रास होत असल्याचं स्पष्ट केलंय डोराळे गावातील जमीन आपण खरेदी केली मात्र ही जमीन खरेदी केल्यानंतर आपल्याला कटू अनुभव आला असून या जमीन प्रकरणी वादविवाद होऊन हे प्रकरण माननीय न्यायालयात गेलं असल्याचं त्यांनी सांगितलंय तर ठरल्याप्रमाणे आपण इतर प्लॉटधारकांना त्रास देऊ नये यासाठी दहा फुटाचा रस्ता देण्यास तयार आहे मात्र वारंवार या प्रकरणात आपण जमीन खरेदी करूनही मोठ्या अडचणी येत असल्याचं सा सांगितलं आहे एकंदरीत गाव पातळीवर हा विषय चर्चेचा व नेहमीच वादाचा बनला असून या प्रकाराने माझं कुटुंब अस्वस्थ झालं असून आपली बाजू सत्याची आहे त्यामुळे नाही मिळेलच असं सांगत जमीन खरेदी विक्री करताना नागरिकांनी काळजी घ्यावी असं स्पष्ट केलंय नमस्कार मी नवनाथ स्वप्न नांगे राणा डोराळे तालुका राहता जिल्हा अहमदनगर राहता तालुका व डोराळे गावातील परिसरातील शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की आपण कमिशन एजंट व दलाल यांना जमिनी विकताना थोडीशी काळजी घ्या कारण आमच्या गावातील सुनीता राहणे यांची सुनीता राहणे यांच्याकडून त्यांचा मुलगा शिवनाथ राहणे आज्ञात असताना दोन एकराचं साठेघात करून घेतलं ही ती साठेघाताची प्रत आहे आणि या खात्याची मुदत ही एक वर्षाची होती दोन हजार त्याची याची मुदत संपणार होती ठरल्याप्रमाणे या साठे खात्यावर एक कोटी चाळीस लाखाचा व्यवहार आहे आणि प्रत्यक्ष शिवनाथ राहा यांच्या आईला यांनी फक्त एकसठ गुण त्याचे चोपन्न लाख रुपये दिलेले हे जे यांच्या खरेदी खात्याच्या अनुसार मी तुम्हाला माहिती देतोय तर त्या त्याच्यानंतर शिवनाथ राहाणे यांच्याकडून त्यांनी त्यांच्याकडून साठेखात केल्यानंतर एक वीस गुण त्याची खरेदी मारली त्याच्यामध्ये त्यांनी वीस नावं घातले त्याच्यानंतर त्यांनी परत एकवीस गुंटीची खरेदी मारली त्याच्यामध्ये पण त्यांनी खरेदी मारली त्याच्या त्यांनी एकोणीस नावं घातले त्याच्यानंतर त्यांनी परत वीस गुंटीची खरेदी केली त्याच्यामध्ये त्यांनी सोळा नावं घातले टोटल एकसठ गुंट्यामध्ये चोपन्न लोकांची खरेदी झाली तर मला एकच म्हणायचं आहे जर यांनी खरेदी करताना शेती म्हणून केली आणि प्रत्यक्ष तिढं यांनी कुठल्याही प्रकारचं तिथं येणे नाही लेवट नाही तहशिला कलेक्टरची कुठल्याही बांधकामाची परवानगी नाही नाही यांनी प्रत्यक्ष शेती म्हणून खरेदी केली आणि तिथं प्लॉटिंग केली पुरुषमा त्या बाईला लिहिता वाचत येत नव्हतं त्या बाईचा खरेदी खातावर आणा आहे तिचा मुलगा आज्ञान पालक होता तर त्या बाईचा त्या बाईचा अंठाय मी माझ्याकडे तिचे खरेदी खतं पण आहे मी सगळे क्रुप मीडियावाल्यांना पोलिस स्टेशनला वगैरे दिलेले आहे माझ्याकडे ते क्रुप आहे तर शेतकऱ्यांना मी हेच सांगतो का खरेदी करताना तुम्ही चतुर्शमा बघून घ्या जे उर्वरित शिल्लक एकोणीस गुण ते शिल्लक क्षेत्र शिल्लक होतं ते जर कोणी तिथं पार्टी घ्यायला गेली आम्हाला सांगायचे की आम्ही पूर्ण क्षेत्र घेतलेले आहे ते रद्द झालेलं साठेका दाखवायचे पण साठेघातची मुदत संपल्यानंतर त्या उर्वरित एकोणीस गुंते शिल्लक क्षेत्राचा या एजंट लोकांचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही नाही त्याच त्याच गटामध्ये माझं नवनाथ स्वप्न नांगे नाव आणि वीस गुंठे माझं त्याच गटामध्ये क्षेत्र आहे त्याच्या आणि हे क्षेत्र माझ्या त्याच्या बाजूला लगतच आहे म्हणून मी ते घ्यायचं ठरवलं क्षेत्र आळंदी येथील प्रसाद जगताप व कुराडे साहेब यांनी ते विकत घेतलं शिवणत राणे आणि मग कोराडे साहेब यांच्याकडून मी ते विकत घेतलं पण मी नोटरी मारल्यानंतर मी त्याची पेपरला नोटीस केली आमचे खामकर भाऊस वकील त्यांची मी त्यांच्याकडून सगळी माहिती घेतली त्यांचा मी सल्ला घेतला तेव्हा नवनात आपण पहिले पेपरला नोटीस देऊ कोणाची हरकत आली तर आपण खरेदी करणार नाही मी पेपरला सर नोटीस दिली पेपरला नोटीस दिल्यानंतर पेपर आम्ही आठ दिवसांनी खरेदी मारली खरेदीच्या दिवशी आम्हाला म्हणले का नवना ठीक आहे तू घेतलं काही अडचण नाही आम्हाला आनंद आहे म्हणलं तात्या तुमची अडचण काय ती सांगा म्हणे आम्हाला फक्त मागे झाले दहा फुटाचा रस्ता दे म्हणे गोरगरीब लोक आहे मी पण त्यांना सांगितलं ताट्या मी या प्लॉट वालन एवढं वादेव रोडवर सोडणार नाही मी तुम्हाला दहा फुटाचा रस्ता फक्त येण्या जाण्यासाठी मी त्यांना माझ्या खरेदीच्या दिवशी प्रत्यक्षात आणि इतर तिथल्या प्लॉटधारकांच्या सह्या घेऊन शंभर रुपयाच्या स्टाम्पवर माझ्या प्लॉटच्या पूर्व बाजूला दक्षिण उत्तर दहा फुटाचा रस्ता हा फक्त येण्या जाण्यासाठी इतर कुठलाही मालकी हक्क नाही भविष्यात माझा जर रोड बदलायचा असेल तर मी त्यांना दुसरा पर्याय रोड काढून देईन अशी आमची त्यावेळेस स्टॉम्पवर ही हे झाले करार झाला आणि करार झाल्यानंतर तिथे आमचा तो प्लाटचा वाद सगळा मिटला होता पण वाद मिटला असताना मी आठ दिवसांनी सरकार ज्यावेळेस मी तलाठीकडे गेलो फोन केला तलाठ साहेबांना का माझी नोंदीचं काय झालं तर तलाठी बोगीर साहेबांनी मला सांगितलं का पाटील तुमच्या नोंदीला हरकत आली आहे म्हटलं कोण आहे माझ्याकडे सगळे प्रूफ आहे म्हटलं ठीक आहे मग आता काय ते म्हणे तुमचं जे आहे म्हणे मॅटर आम्ही ते तहसीलदार साहेबांकडे पाठवलं म्हणे मग तहसीलदार साहेबांकडून ते त्याचा तीन महिने अवधी असतो म्हणे तुम्हाला तीन महिन्याच्या त्यांना ते निकाली काढावं लागतं तीन महिन्याने मग तहसीलदार साहेबांनी ते आपलं गुगे साहेबांकडे पाठवलं सर्कलला पाठवलं सर्कल साहेबांनी मग आम्हाला नोटीस काढल्या आम्ही नोटीस काढल्यानंतर आम्ही सर्कल साहेबांकडे हजर झालो मी माझे कागदपत्र सादर केले समोरच्यांनी त्यांचे कागदपत्र सबमिट केले सर्कल साहेबांनी आम्हाला पंधरा दिवस ते वीस दिवस तीन तारखा दिल्या तीन तारखा दिल्यानंतर साहेबांनी त्यांचे पेपर घेतले आमचे पेपर घेतले त्यांचं लेखी म्हणणं ऐकलं माझं म्हणणं ऐकलं आणि सर्कल साहेबांनी सगळे माझे पेपर बघून माझी नोंद लावून माझा माझा मला निकाल दिला मी सर्कल साहेबांचे पण आभार मानतो का त्यांनी सगळे पेपर क्लिअर बघून आणि त्यांनी जे खरं येतो न्याय दिला त्याबद्दल मी सर्कल साहेबांचे पण आभार मानतो त्याच्यानंतर मला काय माहितीच नाही जर माझा पण रस्ता लिहून घेतला तर तुम्ही जर तुम्ही रस्ता दिला तर मग मी वाद कशासाठी सर सर्कल साहेब सर्कल साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना असा आरोप माझ्या माझ्या विरुद्ध असा अर्ज दाखल केला का जो नवा नव्यांनी प्लॉट घेतला तो फक्त खरेदी झालेला आहे तो प्लॉट आमच्या ताब्यात आहे आणि मी या खरेदीचा थर्ड पार्टी होणार आहे रस्ता एक सरजा दिलेला आहे म्हणलं तुम्हाला ठेल दिलेला नाही म्हणलं त्याच्यानंतर मग सर्कलचा माझा निकल लागतो नाही तो दुसऱ्या दिवशी माझा कोर्टाचा मनाई आहे हुकुमच्या दाव्याची माझा नोटीस येते दोन दिवसांनी मला तारीख आली पण कोर्टाच्या मना हुकुमच्या भाऊसाहेब खानकर आहेत त्यांनी व्यवस्थित कोर्टात म्हणणं मांडून कोर्टाने मी त्यांचा मना हुकुमचा अर्ज दोन सहा तारखेला फेटवून लावलेला आहे त्याच्यानंतर मग मी आता मला सांगा मी जनते एकच सांगतो एवढं जर माझ्यावर अन्या झाला असताना मी यांना रस्ता द्यायला पाहिजे का नाही मी यांचा रस्ता बंद करून टाकला शेठ तुम्ही तुमच्या जागा बरोबर आहे मी तुम्हाला रस्ता द्यायला काल नाही म्हणत नव्हतं आज नाही म्हणत नाही आणि मी जे बोलतो हे सगळं माझ्याकडे कुर्फे एकच म्हणणं आहे मी यांना रस्ता द्यायला तयार आहे मी यांना रस्त्याला काल नाही म्हणत नव्हतो आज नाही म्हणत नाही उद्या नाही म्हणत नाही पण माझं एकच म्हणणं आहे का यांनी एकसठ एक गुंठे जे घेतलेलं आहे ते एकसठ जणांनी एकसठ गुंठ्यामधून यांनी एकसठ गुंठा यांचा मोजून घ्यावा आणि त्याच्यामधून तुम्हाला दहा फुटाचा रस्ता लागतो ना तर दहा फोटा जेवढं माझं क्षेत्र जाईल तेवढं एकसठ गुंठ्यामधून मला यांनी क्षेत्र काढून द्यावा आणि आमचं आता काही प्रकारचे न्यायप्रविष्ट आहे माझं बी न्यायदेवतेवर विश्वास आहे ते बी निकाल लवकर येईलच परंतु यांना आज मी रस्त्याची अडचण करत नाही पण यांनी मला माझं तेवढं क्षेत्र काढून द्यावा जेवढं त्यांच्या एकसट गुंठ्यामधून त्यांनी काढून द्यायचं आहे वगैरे यांनी तानाशे वगैरे असे काही करू नये इतर प्राणधारकांचे गैरसमज करून त्यांना माझ्यावर भडकावण्याचा प्रयत्न इतर प्राण इतर एजंट लोकांनी करून नाही मी अशी तुम्हाला विनंती करतो चूक नसताना मला मानसिक यांनी खूप त्रास दिला पण मी सगळं दम धरून आणि मी कायद्याच्या चौकटीत राहून मी आजपर्यंत चाललो पण आता हे जे चाललंय गुंडगिरी माझ्याकडे प्रत्यक्षात व्हिडिओ आहे का गरीबाला न्याय नाही का आणि न्याय नसेल मिळत तर मग आम्ही कवर दग धरायचा पोलिस स्टेशनला गेलो का पोलिस स्टेशनचे डिपार्टमेंटचे लोक म्हणतात तुमचं जे मॅटर आहे त्यालाही मोठं नाही अटॅक करायला तुमचं न्यायालय चालू आहे मग आता एक अटॅक वगैरे भानगडी न्याय कधी मिळणार तेवढीच विनंती की माझी मला सगळ्यांकडून न्याय मिळावा मी त्यांना रस्ता द्यायला तयार आहे पण मला माझ्या रस्त्याचा मोबदला जमीन पाठव त्यांनी काढून देवा आणि एकसट गुण काढून द्यायची नामदार साहेबांच्या प्रकरण आमच्याकडून गेलं मला दादांनी आमच्या गावातले बोडांना सरपंच आहे डांगे सरपंच हे सगळे आमच्या गावातील सगळेच लोक चांगले आणि या प्रकरणामध्ये मला गावाचा खूप सपोर्ट आहे मला ते सपोर्ट काय करतात तर माझी बाजू खरी आहे आता न्यायप्रविष्ट असताना तसं माझा त्यांना रस्ता मला काही संबंध येतच नाही कारण मी शंभर रुपये स्टम्पवर फक्त येण्यासाठी रस्ता वापर दिला असताना त्यांनी मला एवढा हॅरेसमेंट केली त्रास दिली कोर्टात केसेस चालू आहे आणि सर्कलला त्यांनी केस चालवली नंतर असं हे समजत नाही पण सदर हे मॅटर नंतर नामदार साहेबांच्या कोर्टात गेल्यानंतर मला कुठेतरी वाटतंय का आपण नामदार साहेबांचं पण ऐकलं पाहिजे म्हणून मी त्यांना दहा फुटाचा रस्ता द्यायला तयार आहे परंतु माझे बी काही जे बी त्यांनी मान्य केलं पाहिजे माझ्या ज्या जागे रस्ते जागा आहे मोबदला तेवढी मला मिळावी हीच माझी विनंती सदर प्रकरण हे माननीय न्यायालयामध्ये सुरू आहे न्यायालय जो आम्हाला निकाल तो आम्हाला मान्य राहील आमचा न्याय पूर्ण विश्वास आहे का आम्हाला पेपर आमचे कागदपत्र वगैरे हो बघून योग्य तोच निकाल देतील आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदूर के शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य खुश खबर खुश खबर शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस साठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवा लँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा तेही भरघोस ऑफर्सने विविध नामांकित मोबाईल वॉशिंग मशीन ए सी स्मार्ट टीव्ही होम थिएटर लॅपटॉप वॉटर प्युरिफायर डीप फ्रीजर व्ही सी कूलर आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त निमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर तेही सुविधा बजाज फायनान्स टी व्ही एस क्रेडिट होम क्रेडिट सॅमसंग फायनान्स आय सी बँक आदी तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा आमचा पत्ता शाखा क्रमांक एक गंगा लँड सन्स गेट नंबर चार जवळ फुल शाखा क्रमांक दोन गंगवा लँड सन्स हॉटेल शांती कमल नगर मनमा रोड शिर्डी आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस